येवतमाळहून शिर्डीला जाणाऱ्या क्रुझर गाडीला सिंदखेड राजाजवळ भीषण अपघात. घटनेत दोघांचा मृत्यू तर दहा प्रवासी गंभीर जखमी. अपघातात जखमी झालेल्या नऊ जणांवर जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू. जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू असलेल्यांपैकी नऊ जणांची नऊ पैकी तिघांची प्रकृती चिंताजनक. येवतमाळहून शिर्डीकडे जाणाऱ्या क्रुझर गाडीला सिंदखेड राजाजवळ भीषण अपघात झाल्याची घटना घडली. या घटनेत दोघांचा मृत्यू झाला असून दहा ते बारा प्रवासी जखमी झाले. या अपघातात जखमी झालेल्या नऊ जणांवर जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले. जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू असलेल्या नऊ पैकी तिघांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कैलास चौधरी यांनी बोलताना दिली. आज पहाटे यवतमाळहून शिर्डीकडे देवदर्शनाला जाण्यासाठी बारा ते पंधरा जण क्रुझर गाडीने निघाले होते. या दरम्यान जालन्यापासून जवळच असलेल्या सिंदखेड राजा हद्दीतील समृद्धी महामार्गावर क्रुझर गाडीचे टायर फुटल्याने अपघात झाला. या घटनेत दोघांचा जागीच मृत्यू झाला असून दहा ते बारा प्रवासी जखमी झाले असून सध्या जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात जखमींवर उपचार सुरू करण्यात आले.
आमच्याकडं नऊ रुग्ण आले. अं, त्यापैकी दोघं तिघं जण सिरियस आहे. त्याच्यातला एक मुलगा न नऊ दहा वर्षाचा असेल. अं, त्याचा पाय पूर्ण चुरा झालेला आहे, नसा वगैरे पूर्ण बंद पडलेला आहे. तर त्याला पुढच्या उपचारासाठी आपण संभाजीनगर अं, वैद्यकीय महाविद्यालयाला पाठवतोय.
अ, कशी तब्येत आहे रुग्णांची आणि कसा ऍक्सिडेंट झाला थोडी माहिती?
अं, हा सांगितल्यानुसार, म्हणजे सोबतचे जे लोक सांग सोबत आलेले होते त्यांनी सांगितल्यानुसार अं, एक चारचाकीचं टायर फुटलं आणि गाडी तीन चार पलट्या मारल्या आणि ऑन the spot दोघं जण मृत्यू झाले तिथे.
आणि आपल्याकडे किती आले सर?
नऊ आले. हम्म. बारा तेरा लोक होते असं सांगतात सोबतचे लोक.
सर, काय नाव आपलं?
डॉक्टर कैलास चौधरी.